पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते wardha येथून amaravatiतल्या टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन झालं. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी amaravati टेक्स्टाईल पार्कसाठी नवनीत राणा यांनी पाठपुरावा केला असा उल्लेख करताच नवनीत राणा भावूक झाल्या आणि झालेल्या कौतुकानं त्यांना अश्रू अनावर झाले. तर हे आनंदाश्रू होते अशी प्रतिक्रिया कार्यक्रमानंतर नवनीत राणा यांनी दिली.
परिवर्तन maharashtraत देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण 1,500 रुपये त्या ठिकाणी देतो आहोत. पण यासोबत आपल्या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात.
तर आमचे शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांचे मुलं आणि जे मजदुरी करतात, शेतमजदुरीवर जातात, त्यांच्या मुलांचं आणि vidharbhaच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्याच्याकरिता खूप मेहनत घेऊन हिचा पाठपुरावा केला आणि आज ते स्वप्न साकार होताना आपण सगळ्यांनी पाहिला की देशाचे प्रधानमंत्रीच्या हातून हे आज हिचा भूमिपूजन झाला. येणारे काही महिन्यामध्ये, काही वर्षांमध्ये आमची amaravati जे कुठे vidharbhaत आणि maharashtraमध्ये निग्लेक्ट होती, आज तो मेन पॉईंटवर येऊन येणारा भविष्य आमच्या मुलांचं, एक आई म्हणून ज्या मुलांच्या भविष्याचा मी विचार केला 5 वर्ष, ते साकार होताना आज माझ्या डोळ्यात ते आनंदाचे अश्रूसुद्धा होते. तर मला वाटते की आमची सरकार जेही करतात, विश्वकर्मा योजनाच्या माध्यमातून आज किती सारे फील्डमध्ये, क्षेत्रामध्ये स्किल देऊन स्किलच्या माध्यमातून बरेचसे रोजगार निर्माण केले आणि त्याच्यानंतर आज माझी amaravatiला खूप मोठ्या भेट आज देशाच्या प्रधानमंत्रीच्या माध्यमातून भूमिपूजन करताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.